मित्रांनो, एवढ्या मोठ्या मैदानात एवढ्या मोठ्या मैदानात आपल्या घरचा साज आज खरोखर बघायला भेटला. बावीस अकरा पिस्टन आणि बावीस अकरा सोन्या. आणि खरोखर गाडी अतिशय सुंदर पळाली मित्रांनो, बघू शकता गाडीसाठी.
त्याप्रमाणे गाड्या खाली घेऊन जायच्या आणि यात्रा कमिटी सगळी गाडी या ठिकाणी मैदान मोकळं करून घ्यायचंय. हो आयोजक कमिटी, त्यामध्ये पब्लिक थांबवलाय, जाऊ दे त्याला खाली पाडते.
लय का नाही टाकायचा बैलाला.
वेळात वेळ काढून या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आणि या महाराष्ट्राचं वैभव मुंबई तालुका महाराष्ट्र पालखी सोहळ्याचा ज्यांच्या बैलजोडीला या ठिकाणी मान मिळाला ते आमचे मार्गदर्शक हरिभक्त परायण पहलवान निखिल शेठ कोरडे या ठिकाणी वेळ वेळात वेळ काढून उपस्थित झाले.
घरचा साज पळवाय पण मित्रांनो धाडस लागतो, पण आज.
आपले या ठिकाणी मनापासून स्वागत आहे.
गाडी चांगली आहे त्याच्यावर.
आणि आयोजक कमिटी आता बजर द्याव. बऱ्यापैकी बऱ्यापैकी या ठिकाणी नवीन पिढीला कोरेगावचं पहिलं मैदान कसं होतं हे माहित नाही, कारण आम्ही पाहिलेलं मैदान होतं, एकच गट खाली जात होता. जेवढ्या गाड्या या ठिकाणी खाली जात होत्या त्या स्टेजच्या समोर येऊन थांबत होत्या. ड्रायव्हर एक आणि बैल जाणारे दोन, असे तीनच या ठिकाणी बैलगाडी बरोबर खाली जात होते.
लय पोर येऊ नका, बाकीची बाजूने जावा. तू तुझ्यासोबत दोन घे, बैलासोबत दोन, बाकी सगळी बाजूने या.
आणि या ठिकाणी गाडीची ओळख परेड पूर्ण झाल्यानंतरच गाडी खाली जात होती. एका वेळी गाड्या बोलावले की पहिला गट लगेच एका वेळी आत येत होता. असे मैदान पहिलं व्हायचं. आणि आता या ठिकाणी जमाना बदलला, काळानुसार या ठिकाणी.